Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Sonali Ramchandra Kharmate from India. We have Sonali Ramchandra Kharmate from India receiving the gold medal in hand balance red individual category. तालियां, धीमी धीमी तालियां बजती रहनी चाहिए.
एनकुळची सोनाली पुन्हा चमकली, दिल्लीत जिंकला गोल्ड मेडल. एनकुळ गावची कन्या कुमारी सोनाली रामचंद्र खरमाटे हिनं दिल्ली इथं पार पडलेल्या दुसऱ्या आशियाई योगासना स्पोर्ट चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड मेडल जिंकण्याची कामगिरी करत सुवर्ण पदकाला गवसणी घातली आहे. सोनालीनं मिळवलेल्या या यशामुळं एनकुळच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. सोनालीनं केलेल्या या कामगिरीसाठी तिचे अनेक मान्यवरांनी मनःपूर्वक अभिनंदन करत पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. मागील डिसेंबर 24मध्ये कुमारी सोनाली रामचंद्र खरमाटे या विद्यार्थिनीनं कर्नाटक इथं मोठी चमकदार कामगिरी केली होती. पाचव्या सिनियर नॅशनल योगासना स्पोर्ट चॅम्पियनशिप 2024 ते 25च्या स्पर्धेत तिनं गोल्ड मेडल पटकावलंय. तुमकूर, कर्नाटक इथं झालेल्या योगासना स्पर्धेमध्ये कुमारी सोनाली यांनी ही चमकदार कामगिरी केली आहे. सोनाली बेंगलोर इथं रिसर्च अँड डेव्हलपमेंट संस्थेमध्ये कार्यरत आहेत. एनकुळचे आदर्श शिक्षक गांधी गुरुजी व बजाबाई यांची सोनाली कन्या असून ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य अजित कुमार खरमाटे, योगेश खरमाटे यांची सोनाली ही बहीण आहे. दरम्यान सोनालीच्या या नेत्रदीपक यशाबद्दल एनकुळसह संपूर्ण परिसरात अभिनंदन व्यक्त होत आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.